नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थ मंत्राचा जप कसा करावा. पाण्याने भरलेला एक तांब्याचा पेला घ्यावा व त्यात तुळशीपत्र टाकावे. तो पाण्याने भरलेला पेला स्वामी समर्थांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर ठेवावा. त्यानंतर शांतचित्ताने हात जोडून स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. जप झाल्यानंतर पेल्यातले पाणी घरातल्या सर्व माणसांना तीर्थ म्हणून द्यावे. जपमाळा पुण्य. बोटे मोजून जप केल्याचे एक पट पुण्य. बोटांच्या पेरावर जप करण्याचे 10 पट पुण्य. शंखमणीने शतपट पुण्य. प्रवालमाळेने सहस्त्रपट पुण्य. मोत्याच्या माळेने लक्षगुण पुण्य. पदमाक्षी माळेने दशलक्ष पुण्य. सुवर्णमाळा कोटीगुण पुण्य. कुशरुद्राक्षमाळा अनंतगुण पुण्य. जापमाळेने जप करताना मेरुमणी ओलांडू नये, तर माळ उलटी करावी. जपसंख्या मोजण्यासाठी माळेचा हात सकाळी नाभीसमोर ठेवा, दुपारी हृदयासमोर ठेवा, संध्याकाळी मुखासमोर असावा. प्रातःकाळी उभे राहून जप करावा. दुपारी बसून अथवा उभे राहून जप करावा. संध्याकाळी बसून जप करावा. मोठ्या आवाजात जप करणे हा कनिष्ठ जप आहे. ओठ हलवून जप करणे हा मध्यम जप आहे. मानस जप हा सर्वात उत्तम जप मानला जातो. मानस जप म्हणजे काय? ओठ बंद करून दातांच्या आत जीभही न हलवता प्रत्येक अक्षराचा स्पष्ट उच्चार मनानेच करणे आणि बुद्धीने चिंतन करणे म्हणजे मानस जप म्हटला जातो. हा उत्तम जप. श्री स्वामी समर्थ तुम्ही हा पर्याय 21 दिवस करून पहा. तुम्हाला वहीच्या एका पानावर 11 वेळा श्री स्वामी समर्थ लिहून त्यासमोर तुमची इच्छा पूर्ण झाली आहे असे लिहा. उदाहरणार्थ, तुम्हाला घर घ्यायचं असेल तर श्री स्वामी समर्थ तुमच्या कृपेने आज माझे घर झाले. या प्रकारे तुम्ही तुमची इच्छा लिहा. तुम्हाला 21 दिवसामध्ये मार्ग सापडायला सुरुवात होईल आणि नंतर तारक मंत्राचा नियमित जप सुरू ठेवा. महत्त्वाचे म्हणजे लिहिताना आजूबाजूला पूर्ण शांतता हवी आहे. एकतर तुम्ही रात्री सगळे झोपल्यानंतर सुद्धा लिहू शकता किंवा सकाळी लवकर उठून लिहू शकता. स्वामी समर्थ कोणालाच नाराज करत नाही हे लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ.